बदलापूर होम प्लॅटफॉर्मची गेल्या अनेक वर्षापासूनची प्रवाशांची मागणी होती. 2014ला मोदीजींच्या आशीर्वादाने खासदार म्हणून निवडून येण्याची संधी मिळाली आणि 2015ला होम प्लॅटफॉर्म मंजूर करून आज होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्णत्वात जाऊन लोकार्पण होत आहे. निश्चितपणाने बदलापूरच्या प्रवाशांसाठी ही पर्वणी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण 80 वर्षापासूनची मागणी आहे आणि 1856 साली बदलापूर या ठिकाणी रेल्वे आलेली आहे, रेल्वेचं प्लॅटफॉर्म बनलेलं आहे. तेव्हापासूनची ही मागणी प्रवाशांची ही आता मोदीजींच्या आशीर्वादाने पूर्णत्वात जात आहे. म्हणून बदलापूरला त्या प्लॅटफॉर्मवर अनेक सुविधाही निर्माण करण्याचं काम रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामध्ये 3 लिफ्ट, 6 एक्सलेटर, 2 फुटओव्हर ब्रिज, स्वच्छतागृह, रेस्टॉरंट आणि त्याचबरोबर पाणी पिण्याची सुविधा, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बदलापूर स्टेशन हे सगळ्या सुविधांनी सुसज्ज असं आपल्या प्रवाशांच्या सेवेसाठी होणार.
abkibaar400paar, फिर एक बार मोदी सरकार. चला सारे मिळून करूया निर्धार, कपिल पाटीलच पुन्हा खासदार.